हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, constable manju या मालिकेचा एक नवा प्रोमो आला आहे आणि तो देखील इतर प्रोमोंसारखा झणझणीत आहे. तुम्हाला देखील माहिती आहे, constable manju हिचं प्रमोशन होऊन पुढे ती इन्स्पेक्टर manju म्हणून आपल्याला दिसणार आहे आणि मालिकेचं नाव देखील इन्स्पेक्टर manju म्हणून असणार आहे. तर आता त्याच ट्रॅकवरती मालिका असताना घरात मंजूच्या काही पोलीस येतात आणि त्यातले जे वरिष्ठ पोलीस असतात ते सांगतात की manju, आता तुझं प्रमोशन होणार आहे, गृहमंत्र्यांकडून हा आदेश आलेला आहे आणि तुला हे प्रमोशन घ्यावंच लागेल. कारण manju या प्रमोशनला नकार देत असते. त्याचं कारण पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. इकडे satya आणि manju बसलेले असतात. त्यावेळेला manju सत्याला सांगते की मी हे प्रमोशन नाकारते, कारण एकदा का मी इन्स्पेक्टर झाले तर माझ्यावरच्या जबाबदाऱ्या वाढतील आणि मग सगळं सांभाळणं मला थोडंसं कठीण होईल. त्यावर satya म्हणतो, मी आहे ना, तुम्ही कसलीच काळजी करू नका आणि तुम्ही हे प्रमोशन स्वीकारायचं आहे. मला दुसरं काहीच माहीत नाही, पण तुम्ही हे प्रमोशन घेताय अशी त्याची ठाम भावना असते. त्यावर तो म्हणतो, आपण दोघांनी एकत्र मिळून सगळं केलं की सर्व काही नीट होईल आणि हे माझं स्वप्न आहे, त्यामुळे तुम्ही मला वचन द्या की तुम्ही माझं हे स्वप्न नक्की पूर्ण कराल. त्यावर manju म्हणते की ठीक आहे, मी तुला वचन देते की मी तुझं हे स्वप्न नक्की पूर्ण करेन आणि ती प्रमोशन स्वीकारायला तयार होते. त्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावरती अगदी आनंद असतो. त्यामुळे आता constable manju ही इन्स्पेक्टर manju झाल्यावरती कोणकोणत्या गोष्टींमध्ये बदल होणार, ती घर सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून शकेल का, satya तिला कशी मदत करणार आणि यात सत्याची कशी भूमिका असणार हे पाहणं देखील रंजक असणार आहे. त्यामुळे मंडळी, सन मराठीवर लवकरच तुम्हाला इन्स्पेक्टर manju ही मालिका बघायला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला या वाहिनीवर इन्स्पेक्टर manju ही मालिका आवर्जून बघायची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.